अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी अश्विनी. स्वागत आहे सर्वांचं स्वामी माऊली चॅनलमध्ये. नमस्कार मैत्रिणींनो, सौभाग्य प्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी, अपत्यांच्या भाग्योदयासाठी, त्याचप्रमाणे आपल्यावरती आपल्या कुलदेवतेचा आशीर्वाद लाभावा, त्याचप्रमाणे आपल्या घरातील जे काही वास्तुदोष असतील ते दूर होण्यासाठी आपण कुंकुमार्चन विधी करायचा असतो.
आज आहे श्रावण शुक्रवार. तर श्रावणामधील प्रत्येक शुक्रवारी श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन कसे करावे याबद्दल आज आपण माहिती जाणून घेऊया. त्याचप्रमाणे श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन विधी करत असताना कुठल्या मंत्रांचा, स्तोत्राचा पठण करावे, यासोबतच पूर्ण दिवसभर पूजा तशीच ठेवायची का, याबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात आधी मी इथे नेहमीप्रमाणे ज्या जागेवरती पूजा मांडणी करणार आहे ती जागा आधी स्वच्छ पुसून घेतलेली आहे. त्यानंतर त्यावरती एक पाट ठेवून घेतलेला आहे. त्यानंतर पाटावरती लाल वस्त्र मी अंथरून घेतलेलं आहे. लाल रंग हा देवी लक्ष्मी मातेला अतिशय प्रिय आहे, म्हणून आपण तो लक्ष्मी देवीच्या पूजेमध्ये घेत असतो. तर मी इथे लाल वस्त्र पाटावरती अंथरून घेतलेला आहे. त्यानंतर सर्वात आधी दिवा प्रज्वलित करून घेणार आहे. कारण आपण आपल्या इच्छेनुसार तुपाचा किंवा तेलाचा दोन्हीही दिवे लावू शकता, काहीच हरकत नाही. तर हे दिवेसुद्धा मी घरीच तयार केले होते. याविषयीचा संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तरी एकदा नक्की बघा. त्यानंतर आता दिवा प्रज्वलित करून घेणार आहे आणि दिव्याची पूजा करणार आहे. दिव्याला हळदी, कुंकू आणि अक्षदा अर्पण करणार आहे. आता यानंतर श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन विधीला सुरुवात करणार आहोत. तर सर्वात आधी मी आज शुक्रवार आहे म्हणून मग प्रत्येक शुक्रवारी अष्टलक्ष्मी दीप हा प्रज्वलित करत असते. तर मग दुसरीकडे प्रज्वलित न करता मी याच पाटावरती तो लावून घेणार आहे. याच पाटावरती त्या दिव्याची पूजा करणार आहे. तर सर्वात आधी श्रीयंत्र जे आहे ते आधी आपण स्वच्छ करायचं असतं. म्हणजे आधी जे आपण कुंकुमार्चन करत असतो किंवा मग रोजच्या पूजेतसुद्धा बऱ्याच महिला ह्या श्री सुक्तमचे पठण करून श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन विधी हे करत असतात. तर अशा प्रकारे या श्रीयंत्रावरती जे कुंकू असतं तर ते आपल्याला आधी काढून घ्यायचं असतं. तर अशा प्रकारे मी एक छोटी डबी केलेली आहे कुंकू ठेवण्यासाठी. मी श्रीयंत्रावरील कुंकू हे अशा प्रकारे एका डबीमध्ये जमा करत असते आणि ज्या वेळेस आपण आपल्या घराच्या बाहेर पडत असू किंवा मग एखाद्या शुभकार्यात जात असू त्यावेळेस आपल्याला हे कुंकू आपल्या कपाळाला लावायचं असते. तर मी इथे हे कुंकू अशाच प्रकारे या डब्बीमध्ये भरून ठेवत असते आणि जेव्हा केव्हा आम्ही बाहेर जात असतो त्यावेळेस हे कुंकू मी कपाळाला लावत असते. त्यानंतर श्रीयंत्रावरील सर्व कुंकू काढून झालेलं आहे. आता यानंतर श्रीयंत्राची आपण पूजा करणार आहोत, त्याला पंचामृताने स्नान घालणार आहोत. तर त्यासाठी सर्वात आधी आपण पंचामृत स्नान घालत असताना शुद्ध जलाने स्नान घालत असतो. तर मी इथे शुद्ध जलाने श्रीयंत्रावरती अभिषेक करून घेत आहे. त्यानंतर पंचामृताने श्रीयंत्रावरती अभिषेक करणार आहेत. तर पंचामृत हे मी सर्व एकत्र केलेलं आहे, वेगवेगळं असं वाटीमध्ये घेतलेलं नाही. एकाच छोट्या पितळीच्या तांब्यामध्ये मी पंचामृत घेतलेलं आहे. आता पंचामृताने श्रीयंत्रावरती स्नान घालून झाल्यानंतर शुद्ध जलाने परत एकदा आपल्याला स्नान घालायचे आहे. त्याआधी मी इथे हळद आणि केशरयुक्त मिश्रण तयार केलेलं आहे, त्याने सुद्धा श्रीयंत्रावरती मी स्नान घालून घेणार आहे. आता यानंतर शुद्ध जलाने श्रीयंत्राला स्नान घालणार आहे. तर मैत्रिणींनो, सकल सौभाग्य प्राप्ती, लक्ष्मी प्राप्ती, अपत्यांचा भाग्योदय तसेच कुलदेवतेच्या आशीर्वाद प्राप्तीसाठी व आपल्या वास्तूतील सर्व प्रकारचे दोष परिमार्जन होण्यासाठी कुंकुमार्चन विधी करण्याची ही पद्धत असते. तर आपण कुंकुमार्चन विधी करण्यासाठी जे कुंकू वापरत असतो तर ते कुंकू शक्यतो घरगुती म्हणजेच घरीच तयार केलेले असावे. जसे हळकुंड चांगले कुटून घ्यायचे आणि तयार झालेली जी हळद असते तर त्या हळदीवर लिंबाचा रस पिळावा किंवा मग त्याऐवजी आपण चुन्याची निवळीसुद्धा टाकून हे मिश्रण चांगल्या प्रकारे आपल्याला एकजीव करायचं आहे आणि त्यानंतर ते आपल्याला सावलीमध्ये एखाद दिवस वाळू द्यायचे आहे. अशा प्रकारे आपले घरगुती कुंकू हे तयार होते. त्याचप्रमाणे या कुंकामध्ये आपण एखादे मोराचे पीस जाळून त्याची राखसुद्धा टाकू शकतो. अशा प्रकारचे जे घरगुती कुंकू आहे, आपण घरी तयार केलेले आहे, ते महिलांनी नित्य नियमित आपल्या कपाळाला लावले पाहिजे. कारण आपण बाजारातून बऱ्याच वेळा कुंकू घेत असतो किंवा मग एखाद्या पूजा साहित्याच्या ठिकाणाहून सुद्धा आपण कुंकू घेतो, तर त्यामध्ये थोड्याफार प्रमाणात लाल कलर हा आढळून येतो, जे ज्याने आपण जर कुंकू लावलं तर त्याचा डाग सहजासहजी निघत नाही. तर अशा प्रकारचे जर घरगुती कुंकू आपण तयार केले तर ते खूप कालावधीपर्यंत चांगले राहते आणि त्याचा कलरसुद्धा देवतांच्या मूर्तीवरती किंवा मग आपल्या कपाळावरती सुद्धा राहत नाही. तर आता यानंतर अष्टलक्ष्मी दीप प्रज्वलित करणार आहे. तर त्यासाठी मी अष्टलक्ष्मी दीप घेतलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये जे आठ लक्ष्मी आहेत आणि जे गणपती बाप्पा आहेत तर त्यांच्या मूर्तीला हळदी लावून घेणार आहे आणि कुंकूसुद्धा लावून घेणार आहे. तर त्याआधी अष्टदीपची जी मागची बाजू आहे तर त्या बाजूला हा डबल टेप जो आहे तो लावून घेणार आहे. आणि त्यानंतर आपल्याला माहितीच आहे की माझ्याकडे विड्याच्या पानाचा वेल आहे, तर त्याचे मी छोटे छोटे पानं घेतलेले आहेत आणि ते पा ती पाने मी या अष्टदीपला मागच्या साईडने लावून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी डबल टेप मधून कट केलेला आहे आणि त्यानंतर तो दिव्याला मागच्या बाजूने लावून घेणार आहे. तर अशा प्रकारे बरोबर पाच पाने या अष्टदीपला पाठीमागच्या बाजूने लावून घेतलेली आहे. आणि त्यानंतर आता हे जे अष्टलक्ष्मी दीप आहे हा मी इथे प्रज्वलित करणार आहे. तर आता ही जे पाने लावून घेतलेली आहेत त्या पानांवरती सुद्धा हळदी आणि कुंकवाने अलंकारित करणार आहे. सोबतच दिव्याच्या पाठीमागच्या बाजूला सुद्धा दोन गजांत लक्ष्मी आहेत आणि एक कलश सुद्धा दिलेला आहे. तर या कलशाला आणि गजांत लक्ष्मीला सुद्धा हळदी, कुंकू आणि अक्षदा लावून घेणार आहे. त्यानंतर बघू शकता सुंदर असा आपला अष्टलक्ष्मी दीप हा अलंकारित करून झालेला आहे. अशा प्रकारची जर आपण पूजेमध्ये वेगळी अशी सजावट केली तर आपली पूजासुद्धा खूप छान आणि सुंदर अशी दिसते. तर मला तरी असं आवडतं पूजेमध्ये नवीन काहीतरी करायला आणि नवीन काहीतरी सजवून बघायला, म्हणून मी प्रत्येक वेळेस असं काहीतरी नवीन सजावट ही करत असते. आता आपण दिवा प्रज्वलित करून घेणार आहोत. तर त्यासाठी दोन जोड विड्याची पाने घेतलेली आहेत, ती आता दिवा जिथे प्रज्वलित करणार आहे त्या जागेवरती ठेवून घेणार आहे. तर जी दोन जोड विड्याची पाने घेतलेली होती त्यावरती थोड्या अक्षदा मी टाकलेल्या आहेत. त्यानंतर त्यावरती हळदी कुंकू हे वाहून घेतलेलं आहे आणि त्यावरती अष्टलक्ष्मी दीप हा ठेवून घेतलेला आहे. त्यानंतर दिव्यामध्ये दोन जोड वाती आपल्याला टाकायच्या आहेत. एक वाती आपण कधीही लावायची नाही, दोन वाती मिळून एक वातच आपण तयार करायची असते. तर मी ते दोन जोड वाती घेतलेल्या आहेत.
तर या अष्टलक्ष्मी दिव्यामध्ये आपण तिळाचं किंवा मग शुद्ध गाईचं तूप हे वापरायचं असतं. तर मी इथे तिळाचं तेल घेतलेलं आहे, कारण समोर जो मातीचा दिवा आहे तो मी शुद्ध गाईच्या तुपाचा लावलेला होता, म्हणून मग दिव्यामध्ये मी तेल टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर आता दिवा प्रज्वलित करून घेणार आहे आणि दिव्याला सुद्धा हळदी, कुंकू आणि अक्षदा यांनी अलंकारित करणार आहे आणि दिव्याला फुले वाहून घेणार आहे. एक लाल वस्त्र अंथरून घेतलेला आहे. त्यानंतर आता यावरती आपण माता लक्ष्मी यांची पूजा करणार आहोत. तर त्यासाठी सर्वात आधी महालक्ष्मी मातेच्या मूर्तीवरती जलाने आणि पंचामृताने स्नान घालणार आहे. तर त्यासाठी मी एक छोटी पितळेची प्लेट घेतलेली आहे. याऐवजी तुम्ही तांब्याची, स्टीलची कुठलीही घेतली तरी चालेल, काहीच हरकत नाही. त्यानंतर एक प्लेट घेतलेली आहे, त्यामध्ये लक्ष्मी मातेची मूर्ती ठेवून घेतलेली आहे. त्यानंतर लक्ष्मी मातेच्या मूर्तीवरती सर्वप्रथम पाण्याने, त्यानंतर पंचामृताने आणि परत एकदा शुद्ध पाण्याने स्नान घालून घेणार आहे. सोबतच काही फुलेसुद्धा लक्ष्मी मातेच्या मूर्तीवरती वाहून घेतलेली आहेत. त्यानंतर परत एकदा शुद्ध जलाने लक्ष्मी मातेला स्नान घातलेले आहे. आता यानंतर देवीची मूर्ती ही स्वच्छ कापडाने पुसून घेणार आहे आणि त्यानंतर माता लक्ष्मीची पूजा करणार आहे.
तर आता इथे माता लक्ष्मीची जी मूर्ती आहे तर माता लक्ष्मीच्या मूर्तीवरती मी कपाळाला हळदीचं लेपन केलेलं आहे. त्यानंतर हळदीचं लेपन केल्यानंतर देवीच्या कपाळावरती मधोमध एक लाल कुंकवाचा टिक्का लावून घेणार आहे. तर त्यासाठी तुम्ही बघू शकता अशा प्रकारचं हे मनोहर कुंकू आहे. तर हे मी माता लक्ष्मीला लावण्यासाठी घेतलेलं आहे. तर या कुंकाला आपल्याला ओलं करायची गरज भासत नाही आणि केमिकलयुक्त असं हे कुंकू आहे. तर हे कुंकू अतिशय सहजरित्या असं हे माता लक्ष्मीच्या कपाळावरती कुंकू लावल्या गेलेलं आहे. त्यानंतर त्यानंतर देवी लक्ष्मीच्या मूर्तीला हे मंगळसूत्र मी घालून घेणार आहे. हे थोडं मोठं आहे, पण जेव्हा गळ्यात घालतो तर त्यावेळेस पाठीमागची साईड ही मागच्या बाजूला टाकता येते, म्हणून मग मी अशा प्रकारे माता लक्ष्मीच्या मूर्तीला हे मंगळसूत्र घालत असते. घातल्यानंतर जवळून बघितल्यानंतर अतिशय सुंदर आणि सुरेख अशी लक्ष्मी देवीची मूर्ती दिसते. आता लक्ष्मी मातेचा शृंगार झालेला आहे. त्यानंतर देवीला फुलं अर्पण करायची आहेत. तर मी इथे एक पांढरं फूल माता लक्ष्मीला वाहून घेतलेलं आहे. त्यानंतर आता श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन विधी करायचा आहे. तर त्यासाठी मी एक छोटं तामण घेतलेलं आहे. हे मी देवघरामध्ये जेथे श्रीयंत्र ठेवते तर ते याच्यावरतीच ठेवत असते. हे पितळीचं आहे, तर याच्यावरतीच मी श्रीयंत्र जे आहे ते ठेवत असते. तर ते याच मापाचं आहे.
जर आपल्याकडे अशा प्रकारचं छोटंसं ताम्हण नसेल तर त्याऐवजी आपण एखादी छोटी स्टीलची प्लेट किंवा मग तांब्याची प्लेट घेतली तरीही चालेल, काहीच हरकत नाही. तर आता या छोट्या तामणामध्ये मी पिवळं वस्त्र ठेवून घेतलेलं आहे. माता लक्ष्मीला पिवळं किंवा लाल कुठलंही वस्त्र आपण घेऊ शकतो. तर पिवळं वस्त्र मी या छोट्या तामणामध्ये ठेवून घेतलेलं आहे. त्यानंतर त्याला हळदी आणि कुंकवाने अलंकारित करून घेतलेलं आहे. सोबतच आपल्याला अक्षदासुद्धा वाहायच्या आहेत. त्यानंतर जी कमळगट्ट्याची माळ असते तर ती आपल्याला या श्रीयंत्रावरती ठेवून घ्यायची आहे. श्रीयंत्रावरती ही माळ ठेवत असताना आपल्याला नवार्णव मंत्राचा जप करायचा असतो. तर नवार्णव मंत्र हा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे अशा प्रकारे आहे. तर या मंत्राचा आपण जप करायचा आहे. आता यानंतर आपल्या कुंचन सेवेला सुद्धा सुरुवात करणार आहे, कारण आज शुक्रवार आहे तर प्रत्येक शुक्रवारी मी कुंचन सेवासुद्धा करत असते. तर मी इथे कुंचन घेतलेलं आहे. त्यानंतर कुंचनसाठी एक छोटी जी मातीची प्लेट आहे तर ती मी ठेवून घेतलेली आहे आणि त्यावरती एक लाल वस्त्र अंथरून घेतलेलं आहे. आता जे कुंचनवरती लक्ष्मी माता, भगवान विष्णू, गजांत लक्ष्मी, त्यासोबतच शंख, चक्र, गदा यांची जे चिन्हे आहेत तर त्यांनासुद्धा गंध आणि हळदी कुंकू हे लावून घेणार आहे. तर कुंचन सेवा कशी करायची याचासुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, एकदा नक्की बघा. तर आपल्याला आपल्या घराच्या सुखासाठी किंवा आपलं जे इच्छित कार्य असेल किंवा लक्ष्मी प्राप्तीसाठी बऱ्याचशा अशा समस्यांसाठी आपण कुंचन सेवा ही करू शकतो. कुंचन सेवा केल्याने आपल्याला अतिशय सकारात्मक असे बदल घडून येताना दिसतात. असं एकदमच नाही होत की आपण कुंचन सेवा केली आणि लक्ष्मी माता आपल्याकडे आली. आपण पूर्ण श्रद्धेने आणि विश्वासाने ही कुंचन सेवा करायची असते, जेणेकरून याचे योग्य ते फळ आपल्याला मिळते. तर ही कुंचन सेवा आपण केल्याने आपल्या घरामध्ये सकारात्मक वातावरण निर्माण झालेलं आपल्याला दिसून येतं. सोबतच जेवढी काही नकारात्मक शक्ती असते किंवा आपल्या मनातील वाईट विचार असतात तर ते दूर होण्यास सुद्धा मदत होते. तर अशा प्रकारचं हे कुंचन आता मी इथे भरणार आहे. तर त्यासाठी मी खाली नाण्यांचं अष्टदळ काढून घेतलेलं आहे. याऐवजी तुम्ही रांगोळीने सुद्धा काढू शकता. तर आता कुंचन भरण्यासाठी मी सर्वात आधी हळदी कुंकू टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर अक्षदा आणि त्यानंतर पाच कवळ्या मी इथे घेतलेल्या आहेत पिवळ्या. आपल्याकडे जर पिवळ्या नसतील, पांढऱ्या कवळ्या असतील तर त्या आपण पिवळ्या करून घ्यायच्या आहेत. म्हणजे हळद आणि केशरयुक्त मिश्रण आपल्याला तयार करायचं आहे आणि त्या मिश्रणाने आपल्याला ज्या पांढऱ्या कवळ्या आहेत त्या पिवळ्या करून घ्यायच्या आहेत. तर अशा प्रकारे कवळ्या टाकून घेतल्यानंतर परत एकदा मी इथे हळदी कुंकू टाकून घेणार आहे.
त्यानंतर पाच कमळगट्टे जे आहेत तर ते मी इथे घेतलेले आहेत, ते कुंचनमध्ये टाकून घेणार आहे. त्यानंतर परत एकदा हळदी कुंकू टाकून घेणार आहे आणि परत एकदा अक्षदा ह्या टाकून घेणार आहे. आणि त्यानंतर एक एक करून सर्व रत्ने जी आहे तर ती मी कुंचनमध्ये टाकून घेणार आहे. कुंचन संपूर्ण भरून घेणार आहे. तर अशा प्रकारे आपला जो काही कुंचन आहे तर तो संपूर्ण भरून झालेला आहे. कुंचन हा आपल्याला अगदी संपूर्ण भरायचा असतो, थोडाही तो आपल्याला रिकामा ठेवायचा नाही. त्यामध्ये संपूर्ण अक्षदा ह्या आपल्याला भरायच्या असतात. आपले जे काही रत्न आहे तर ते टाकून झाल्यानंतरसुद्धा थोडा जरी कुंचन बाकी असेल भरायचा तरी आपण त्यावरती संपूर्ण कुंचन हा अक्षदाने भरून टाकायचा आहे. तुम्हाला दिसत असेल अशा प्रकारे आपल्याला संपूर्ण कुंचन जो आहे तो भरायचा आहे. तुम्हाला दिसत असेल अशा प्रकारे मी संपूर्ण कुंचन भरलेलं आहे. त्यानंतर कुंचनवरती आपल्याला हळदी कुंकू आणि अक्षदा ह्या वाहून घ्यायच्या आहेत. त्यानंतर मी हे दोन फुले घेतलेली होती, एक प्राजक्ताचा आहे आणि एक कमळाचा आहे. तर हे चांदीमध्ये आहे, तर हे सुद्धा मी अशा प्रकारे गुलाबामध्ये ठेवत असते. आणि गुलाब हे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे, म्हणून गुलाब आपण हे कुंचन सेवेत घ्यायचंच आहे. तर अशा प्रकारे गुलाबमध्ये मी ही दोन्ही फुले ठेवून दिलेली आहे आणि गुलाब जे आहे ते माता लक्ष्मीला अर्पण केलेले आहेत. त्यानंतर मी इथे एक छोटं फूल घेतलेलं आहे लाल, आणि त्याला मी अत्तर लावणार आहे आणि अत्तर हे माता लक्ष्मीला आणि कुंचनला सुद्धा लावून घेणार आहे. आपल्याला माहिती आहे की गुलाब हे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे, म्हणून मी इथे गुलाब अत्तर घेतलेला आहे आणि ते प्रत्येक शुक्रवारी मी अशाच प्रकारे माता लक्ष्मीला आणि कुंचनला सुद्धा लावून घेत असते. तर अशा प्रकारे हे जे गुलाब अत्तर आहे ते माता लक्ष्मीला आणि कुंचनला मी लावून घेतलेलं आहे. त्यानंतर माता लक्ष्मीची जी पावले आहेत मातीची तर ते सुद्धा मी इथे पूजेमध्ये ठेवून घेतलेली आहेत, कारण अतिशय सुंदर आणि सुरेख अशी ही माता लक्ष्मीची पावले आहेत. ही पावले बघितल्यानंतरच आपल्याला खूप प्रसन्न आणि छान असं वाटतं, म्हणून मी ही माता लक्ष्मीच्या प्रत्येक पूजेमध्ये ठेवतच असते. तर अशा प्रकारे मी इथे पाटावरती समोर थोडी जागा होती तर तिथे मी हे पावले ठेवून घेतलेली आहे. त्यानंतर पावलांमध्ये मी हळदी आणि कुंकू भरलेला आहे. त्यानंतर पावलांची सुद्धा पूजा केलेली आहे, त्यांना हळदी कुंकू आणि अक्षदा अर्पण केलेल्या आहे आणि पावलांवरती सुद्धा एक पांढरं फूल मी अर्पण केलेलं आहे. त्यानंतर आता कुंकुमार्चन विधी करणार आहोत. तर कुंकुमार्चन विधी करण्यासाठी आपल्याला कुठल्या मंत्रा स्तोत्रांचं उच्चारण करायचं आहे हे आता आपण बघणार आहोत.
ओम माहेश्वये नमः, ओम महादेवे नमः, ओम जयंते नमः,
ओम सर्वमंगलाय नमः. ओम लज्जाय नमः. ओम भगवते नमः. ओम वन्द्याय नमः. ओम भवान्यै नमः. ओम पापनाशिन्यै नमः. ओम चंडिकायै नमः. ओम कालरात्रे नमः. ओम भद्रकाल्यै नमः. ओम अपराजिताय नमः. ओम महाविद्याय नमः. ओम महामेधायै नमः. ओम महाबलाय नमः. ओम कात्यायने नमः. ओम जयायै नमः. ओम दुर्गायै नमः. ओम मंदारवनवासिने नमः. ओम आर्याय नमः. ओम गिरिसुताय नमः. ओम धात्रे नमः. ओम महिषासुरघातिने नमः. ओम सिद्धिदाये नमः. ओम बुद्धिदाये नमः. ओम नित्याय नमः. ओम वरदाय नमः. ओम वरदपीर्णे नमः. ओम अंबिकाय नमः. ओम सुखदाय नमः. ओम सोमाय नमः. ओम जगन्मात्रे नमः. ओम शिवप्रियाय नमः. ओम भक्तसंतापसहस्रे नमः. ओम सर्वकामप्रपूर्णाय नमः. ओम जगत्त्रक्त्रे नमः. ओम जगद्धात्रे नमः. ओम अव्यक्ताय नमः. ओम जगत्पालनतत्पराय नमः. ओम अव्यक्तरूपाय नमः. ओम भीमाय नमः. ओम त्रिपुरसूर्ये नमः. ओम अपर्णाय नमः. ओम ललिताय नमः. ओम वेद्याय नमः. ओम पूर्णचंद्रविभाननाय नमः. ओम चामुंडाय नमः. ओम चतुराय नमः. ओम चंद्राय नमः. ओम गुणत्रविभाविने नमः. ओम हेरंबजननाय नमः. ओम काल्ये नमः. ओम त्रिगुणाय नमः. ओम यशोधरिणे नमः. ओम उमाय नमः. ओम कलशहस्ताय नमः. ओम दैत्यदर्पनिपदिने नमः. ओम बुद्धे नमः. ओम कांते नमः. ओम क्षमाय नमः. ओम शांते नमः. ओम पुष्टे नमः. ओम तुष्टे नमः.
ओम धृ धृते नमः. ओम मते नमः. ओम वरायुधधराय नमः. ओम धीराय नमः. ओम गिर्ये नमः. ओम शांकभर्ये नमः. ओम शिवाय नमः. ओम अष्टसिद्धप्रदाय नमः. ओम वामाय नमः. ओम शिवमांगवासिने नमः. ओम धर्मदाय नमः. ओम धनदाय नमः. ओम श्रीदाय नमः. ओम कामदाय नमः. ओम मोक्षदाय नमः. ओम अपराय नमः. ओम चित्तस्वरूपाय नमः. ओम चिदानंदाय नमः. ओम जयश्रिये नमः. ओम जयदायिने नमः. ओम सर्वमंगलमांगल्ये नमः. ओम जगस्त्राहिते शिष्णे नमः. ओम शर्वाण्ये नमः. ओम पार्वते नमः. ओम धनाये नमः. ओम स्कंदमात्रे नमः. ओम अखिलेश्वरे नमः. ओम अप्र प्रपन्नातिर्हराय नमः. ओम देव्ये नमः. ओम सुभगाय नमः. ओम कामरूपिणे नमः. ओम निराकाय नमः. ओम साकाराय नमः. ओम महाकाल्ये नमः. ओम सुरेश्वराय नमः. ओम शर्वाय नमः. ओम श्रद्धाय नमः. ओम ध्रुवाय नमः. ओम कृत्ताय नमः. ओम मुंडाय नमः. ओम भक्तवत्सलाय नमः. ओम सर्वशक्तिसमायुक्ताय नमः. ओम शरण्याय नमः. ओम सर्वकामदाय नमः.
तर अशा प्रकारे अष्टोत्तर नामावलीने आपल्याला श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन विधी हा करायचा आहे. अष्टोत्तर नामावलीने कुंकुमार्चन विधी करत असताना आपल्याला आपल्या अनामिका आणि अंगठ्याच्या सहाय्याने श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन विधी हा करायचा आहे. किंवा मग याऐवजी आपण आपल्या पाचही बोटांनी कुंकुमार्चन विधी हा करू शकतो. म्हणजे पाचही बोटांनी आपल्याला कुंकू घ्यायचं आहे आणि ते श्रीयंत्रावरती आपल्याला अर्पण करायचं आहे. आणि अर्पण करत असताना आपल्याला हे अष्टोत्तर नामावली यांचे पठण करायचे आहे. तर अशा प्रकारे अष्टोत्तर नामावलीने आपल्याला श्रावणामध्ये प्रत्येक शुक्रवारी श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन विधी हा करायचा आहे. तर आपल्या दैनंदिन जीवनात अत्यंत लाभदायक ठरणारे श्रीयंत्र प्रत्येकाच्या देवघरात हे असावेच. श्रीयंत्र प्राणप्रतिष्ठित करून त्याची पूजा आपण करायची असते. श्रीयं श्रीयंत्र घरी आणल्यानंतर आपण ते डायरेक्ट देवघरामध्ये ठेवायचे नाही, त्याची प्राणप्रतिष्ठा करणे हे गरजेचे असते. श्रीयंत्र जर आपण आपल्या घरामध्ये स्थापन केले तर अलक्ष्मीचा नाश होऊन शुभलक्ष्मीचा निवास होतो. सोबतच कुटुंबातील ताणतणाव दूर होऊन मंगलमय आणि आनंदित वातावरण आपल्या घरामध्ये निर्माण होते. यासोबत काही वास्तुदोष असतील तर ते सुद्धा नाहीसे होण्यास हे श्रीयंत्र उपयुक्त ठरतं.
तर अशा प्रकारची ही साधी सोपी सेवा आहे जी आपल्याला श्रीयंत्रावरती करायची आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण हे जे कुंकुमार्चन विधी केलेला आहे तर हे दिवसभर तसंच ठेवायचं का? तर हो, ही पूजा आपण दिवसभर तशीच ठेवायची, कारण आपण जी काही पूजा केलेली आहे, जे काही कुंकुमार्चन श्रीयंत्रावरती केलेलं आहे, आपण जर कुंकुमार्चन एखाद्या मूर्तीवरती, टाकावरती किंवा श्रीयंत्रावरती केलेलं आहे तर ते कुंकवामध्ये साठवल्या जावं यासाठी आपल्याला हे श्रीयंत्र, ही पूजा जी आहे ती दिवसभर तशीच ठेवायची आहे. आपण कुंकुमार्चन विधी हा कुठल्याही मंगळवार दिवशी किंवा शुक्रवारी, गुरुवारी किंवा मग पौर्णिमा या एखाद्या विशिष्ट तिथीला कुंकुमार्चन विधी हा करायचा असतो आणि ही पूजा आपण दिवसभर अशीच ठेवायची असते. आपल्याला माहिती आहे माता लक्ष्मीला कुंकू हे अतिशय प्रिय आहे. जर श्रीयंत्रावरती, माता लक्ष्मीच्या मूर्तीवरती किंवा मग टाकावरती जर मंगळवार, शुक्रवार किंवा मग पौर्णिमेला, अमावस्या अशा तिथींना जर दिवसभर रात्रभर हे कुंकू जर आपल्या घरामध्ये राहिलं तर यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मक लहरी तयार होतात आणि आपल्या घरामध्ये आनंदित वातावरण निर्माण होतं. तर हा कुंकुमार्चन विधी करून झाल्यानंतर सर्वात शेवटी आपल्याला सर्वप्रथम गणपती बाप्पांची आणि त्यानंतर आपल्या कुलदेवीची आरती करायची आहे. त्यानंतर आपण जो काही गोडाधोडाचा नैवेद्य केलेला असो तर तो आपल्याला देवीसमोर करायचा आहे.
अर्पण.
याऐवजी तुम्ही जर माता लक्ष्मीच्या मूर्तीवरती कुंकुमार्चन करणार असाल तर सर्वात आधी गणपती बाप्पांची आणि त्यानंतर माता लक्ष्मीची आपल्याला आरती करायची आहे आणि नंतर आपल्याला गोडाधोडाचा नैवेद्य दाखवायचा आहे. तर अशी ही साधी सोपी पूजा आहे जी श्रावणामध्ये आपल्याला प्रत्येक शुक्रवारी करायची आहे.
तर अशा प्रकारची ही साधी सोपी माहिती होती जी तुमच्यासोबत शेअर करायची होती.
आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की सांगा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. कमेंटमध्ये श्री महालक्ष्मी देव्ये नमः नक्की लिहा. परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.